म्हणूनच याच नेणिवेतून, या जाणीवेतून मला अग्निपरीक्षा ही कविता सुचली. आजही तिला मागितले जातात पुरावे, आजही तिला मागितले जातात पुरावे, ती शुद्ध असण्याचे, व्यभिचारी नसण्याचे. कसली सबलान कसलं सबलीकरण कित्येक वर्षांपासून बिचारी सहन करत आली आहे चीरहरण. हो, वरकरणी मिरवते ना ती आधुनिकपणे, पण तिच्या जन्मापासून समाजानं तिच्या मनात खोलवर रुजवलेल्या बाईपणाच्या जाणीवा, नेणीवा जाणीवपूर्वक जोपासलेल्या तिचं बाईपण, तिच्या मर्यादा त्यानं सोयीनं संधी साधून तिच्या भोवती आखलेल्या. हो, ती वावरते ना बाहेर अत्याधुनिक पोशाखात. हो ना, ती वावरते बाहेर अत्याधुनिक पोशाखात, साडी, साडीतून पंजाबी सूट, मग जीन्स वगैरे. कदाचित वेणीचा लांब सडक शेपटा जाऊन झाला असेल स्टेप, बॉब आणि चक्क बॉयकट वगैरे तिचा. फुंकणी, अवलाची चूल, धुराड गिराड असं नसेल काही स्वयंपाकघरात तिच्या. ओव्हन, बार्बेक्यू, रोटी मेकर, ज्युसर, ग्राइंडरने समृद्ध असेल तिचं किचन. बाहेरच्या जगात सुरुवातीला येड्यागत गोंधळणारी ती आली असेल अंतराळातही फिरून आताशा. पण बाई पण सोसणं, झुरणं, झिजणं, टिप गाळणं हे काय तिची पाठ सोडत नाही आजही. मी बदलते, बदलले हे आधुनिकतेचे मुखवटे ती लावून वावरते आणि आजही तशीच एकांतात एकटीच रडते, हमसून हमसून मुसमुसते. फक्त ती बदलून परिवर्तनाचं चक्र पूर्ण होणार आहे का? मग तो पुरुष असेल वा समाज, त्याची मानसिकता आजही रामाचीच. म्हणूनच आजही दुभंगात सीता सामावते. जगण्याचं सोयर सुतक नसणारी ती लेकराच्या भाकरीसाठी चार घरची भांडी घासते, शिळपाक खाऊन वर नवऱ्याच्या लाथाही, पुन्हा चुलीत हातपाय जाळून त्याच्यासाठी रांधते वाढते. प्रश्न एक भेडसावतो मला, बदल बदल कोणता बदल झालाय म्हणता? परीक्षा तिला कालही द्यावी लागत होती आणि आजही देते. फरक काय तो एवढाच, हल्लीचा अभ्यासक्रम जरा किचकट केलाय त्यानं तिच्यासाठी. बघा ना कशी ओरबाडली जाते दिवसाढवळ्या पडक्या वाड्यात, मिलमध्ये, रानावनात, शेता वावरात, मंदिरातही. एवढंच काय, नागवली जाते भर वस्तीत आणि भर बाजारात, बसमध्ये, गच्चीवर आणि घरातल्या शयनगृहातही. गोळी गोळाबेरीज शेवटी तीच, युगायुगांपासून चालत आलेली त्याची वखवखलेली नजर आणि त्यानं तिच्या खांद्यावरला विस्कटलेला पदर. आजही टांगून ठेवली आहे त्यानं तिच्या आबरूची लक्तर वेशीवर. हे द्योतक आहे या सडलेल्या अहमान्य मानसिकतेचं की तू कितीही पुढे गेलीस, मोठी साहेबीन झालीस, तरी माझा तो एक स्पर्श तुला अंतर्बाह्य उद्ध्वस्त करू शकतो. मैत्रिणींनो, मोठ्या खेदानं म्हणेन शेवटी मी, बाईपणच ठरलंय बाईसाठी शिक्षा, अन माय सीता आजही तुही लेक देते अग्निपरीक्षा, अन माय सीता तुही लेक आजही देते अग्निपरीक्षा.
काय लिहिलं बाई?
हे सगळं काही देत नाहीये. कारण ही माझ्या माईची आतून आलेली, तिच्या डोळ्यात तरळलेलं पाणी ही मोठी पावती आहे माझ्या लिखाणासाठी. धन्यवाद सुरेश दादा.
धन्यवाद प्रतिभाताई. आपण आतूनच दुःखी आहोत, त्यामुळे बाहेरच्या लोकांना दोष देऊन काहीच उपयोग नाही. जेव्हा आपण संवाद साधतो तेव्हा माणूसपणातला गुंता सुटत जातो, आपल्या भावना व्यक्त होतात. यासाठी आपल्या हक्काची माणसं असली पाहिजेत आणि म्हणून संवाद साधण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करा. यासाठी आजच्या गिरणा गौरव प्रतिष्ठान आयोजित पुस्तकार बोलू काही आजचा अठ्ठावन्न पुष्प गुंफताना डॉक्टर प्रतिभाताई यांनी अतिशय स्त्रीचं दुःख मांडताना तिच्या वेदनाऱ्या वेदना, तिलाही बोलावंसं वाटतं, तिलाही सांगावंसं वाटतं, परंतु ते ठिकाण अजूनही सापडत नाही. आणि म्हणूनच आपण त्यांनी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे बाई पण भरे देवा, पण तरीही अजून ती जाचपडतच आहे अंधारात. आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय मुक्ताताई चिंधडे यांना विनंती करतो की त्यांनी आजचे भाग्यवान विजेते,
सर, आतापर्यंत सर्वात सर्वोच्च व्याख्यान होता.
धन्यवाद, आजचे भाग्यवान विजेते आहेत सहा नंबर आणि नऊ नंबर.
अलकाताई दराडे आणि मुक्ता चिंतडे.
आजच्या भाग्यवान विजेत्या अलकाताई दराडे आणि तीन नंबर, तीन नंबर कोणाचं?
तीनही बदलून घ्या. संजय आहे.
अजून काय अजून नंबर
बदलून घ्या, बदलून घ्या. संजय आहे.
दहा दहा नंबर, सर दहा नंबर सांगा.